N P S योजनेमध्ये सहभागी असणारे सर्व बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, या ठिकाणी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी महाराष्ट्र शासनानं एक शासन निर्णय काढलेला होता आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं आपल्याला नवीन अंशदान निवृत्ती वेतन योजना म्हणजे N P S की जी या ठिकाणी लागू करण्यात आलेली होती. तर हा जी आर नेमका काय आहे, हा या जी आरचं मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी वाचन व संक्षिप्त आढावा जो आहे या व्हिडिओच्या रूपानं देणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी हा जो जी आर आहे याची लिंक जी आहे डाउनलोडची तुम्हाला वाचायला मिळेल. त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करा आणि वाचू शकाल. थोडक्यात आढावा मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये प्रस्तावना त्यांना शासनानं अशी केलेली आहे की केंद्र शासनानं त्यांच्या सेवेमध्ये एक जानेवारी दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर नव्याने नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन अंशदान निवृत्ती योजना निवृत्ती वेतन योजना म्हणजेच D C P S ही शासन अधिसूचना वित्त मंत्रालय आर्थिक कार्य विभाग दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तीन अन्वये लागू केलेला आहे. केंद्र शासनानं असंही जाहीर केलेलं आहे की राज्य शासनाने देखील वर उल्लेखलेल्या नवीन अंशदान निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्याचा विकल्प उपलब्ध असेल. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कंपल्शन केलेलं नव्हतं, फक्त आव्हान केलेलं होतं आणि या आव्हानाच्या अनुषंगानं बऱ्याचशा राज्यांनी, पश्चिम बंगाल जर सोडलं तर बऱ्याचशा राज्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्याचा जो निर्णय आहे तो घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन निधीचे व्यवस्थापन व विनियमन करण्यासाठी एका स्वतंत्र निवृत्ती वेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरणाची या ठिकाणी स्थापना केंद्र शासनाने केलेली आहे. केंद्र शासनाच्या वरील नवीन अंशदान निवृत्ती योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत नव्यानं नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा प्रश्न या शासनाच्या विचाराधीन होता. अशा प्रकारची ही जी स्कीम आहे या ठिकाणी जी आर जो आहे तुम्ही प्रत्यक्ष वाचू शकता. यामध्ये निर्णय असा घेतलेला आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अशा प्रकारची एक D C P S योजना म्हणजे डिफाईन कॉन्ट्रीब्युशन, कॉन्ट्रीब्युशन म्हणजे सेवकांकडूनच त्यांच्या निवृत्तीसाठी या ठिकाणी तजवीज करून घेण्याचा जो निर्णय आहे तो या ठिकाणी लागू करण्यात आलेला होता. आपण सर्वजण पाहतोय की या ठिकाणी अठरा लाख कर्मचारी जे आहेत महाराष्ट्रातले की जे संपावर गेलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय मित्रांनो कॅन्सल व्हायला हवा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थोडंसं मी या ठिकाणी जी माहिती सांगितलेली आहे, हा नियम हा जो शासन निर्णय आहे हा तुम्ही वाचावा आणि या व्हिडिओला तुम्ही इतकं मला असं वाटतं की फॉरवर्ड करावं, जेणेकरून हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयासाठी लोक या ठिकाणी हा शासन निर्णय कॅन्सल करण्यासाठी लोक या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती आक्रमक होतील आणि हा शासन निर्णय जर रद्द झाला तरच आपल्याला नवीन पेन्शन योजनेमधून सुटकारा मिळून जी जुनी पेन्शन योजना जी आपला या ठिकाणी जी आपली मागणी आहे ती मागणी या ठिकाणी मित्रांनो आपली पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. अतिशय काळ्या प्रकारचा किंवा जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्या भविष्याच्या मुळावर घात घालण्याचा हा जो सरकारचा जो प्रयत्न आहे हा शासन निर्णय मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला किंवा या जी आरला सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून लोकांमधून या शासन निर्णयाविषयी जे मत आहे हे मतसुद्धा लोकांकडून बदलण्यात यावं किंवा या शासन निर्णयाला कसं कॅन्सल करता येईल याविषयी सुद्धा आपले जे सेवक आहेत ते सेवकांमध्ये आपण जागृती घडवावी असं मी या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सर्वांना आवाहन करतोय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.